येस, तर इरॅटिक ऑप्टिमम अप्रोच, ठीक आहे. तर हे रायटिंग जे आहे तर त्या रायटिंगमध्ये क्वेश्चन्सचे मार्क कसे वाढत जातात किंवा एखाद्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण कसे काय ते मुद्दे ऍड करत करत आपण मार्क्स वाढवू शकतो, याच्याबद्दल आपल्याला काही गोष्टी बघायच्या आहेत. आणि हे तुम्हाला over the period of time जेव्हा तुम्ही आता सगळे मेन्सची रायटिंगची प्रॅक्टिस करणार आहात तेव्हा ते लक्षात ठेवायचं आहे की नेमका हा ऑप्टिमम अप्रोच किंवा मेन्ससाठी का महत्वाचं असतं I O A. तर हे इथे एक एक्झाम्पल दिलंय, ते एका लेक्चरमध्ये आपण डिस्कस पण केलेलं आहे की एखादं जे क्वेश्चन आहे जर तो तीन वेगवेगळ्या लोकांनी लिहिला, एकाने आन्सर वन लिहिलं, एकाने आन्सर टू, एकाने आन्सर थ्री, ठीक आहे. आणि मग काय या पॅरामीटर्समध्ये समजा त्यांनी आन्सर लिहिलेला आहे तर या पहिल्या व्यक्तीला काय होईल, एक तीन मार्क येतील दहा पैकी, या दुसऱ्या व्यक्तीला काय होईल, एक दहा पैकी आपण म्हणूया पाच वगैरे मार्क येतील, या तिसऱ्या व्यक्तीला मात्र काय एक प्रकारे सात वगैरे मार्क येऊ शकतात, आठ मार्क येऊ शकतात. त्याच्यामुळे पहिल्यामधला आणि सॉरी तिसऱ्यामधला आणि पहिल्यामध्ये तफावत जे आहे मार्कांची खूप असू शकते. ऑब्व्हियसली त्याला मेन्सला मार्क जास्त येणार आहे. आणि काय होऊ शकतं की वेगवेगळ्या अँगलचा जर आपण विचार केला तर त्यानुसार त्यांनी काय केलेलं आहे, इथं प्रश्नांमध्ये अँगल्स सॉरी मुद्दे ऍड केले, त्याच्यामुळे त्यांना मार्क येणार आहेत, लक्षात ठेवा. आपण काय करूया, एक याच म्हणजे अनुषंगाने हे जे काही इन्फॉर्मेशन इथं दिली आहे त्या अनुषंगाने एक एक एक्झाम्पल घेऊन बघूया किंवा एक्झाम्पल घेऊया जे आपल्याला विचारलं जाऊ शकतं. पण ह्या बोर्डवरती, सेन्सस बोर्डवरती आपण बघू की फॉर एक्झाम्पल आपण क्वेश्चन हा येस इंडिया आणि युएसए, ठीक आहे ना. तर इंडिया आणि युएसएच्या पॉलिटिकल सिस्टीमला कम्पेअर करण्याबद्दल काय झालं होतं, मला वाटतं क्वेश्चन यांनी विचारलं होता कोणी, युपीएससी. ओके, तर एक ठीक आहे, तर आपण म्हणतोय की इंडिया आणि युएस काय केलं होतं, यांनी काय प्रश्न विचारला होता, याच्या पॉलिटिकल सिस्टीम कम्पेअर करा म्हणून किंवा याच्या कम्पॅरिझन करा म्हणून त्यांनी आपल्याला काय केलं होतं, सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानुसार मग ते मार्क कसे बदलू शकतात बघा. आता आता इंडिया आणि युएसएच्या पॉलिटिकल सिस्टीम जेव्हा तुम्ही कम्पेअर करणार आहात तेव्हा आपण सहसा किंवा कुणी पण काय करेल, तर बेसिक एक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ती पहिली गोष्ट म्हणजे काय, तर प्रेसिडेन्शियल सिस्टीम, ठीक आहे, versus parliamentary system. May be याच्याबद्दल कोणीतरी लिहिल. ओके, दुसरं काय लिहिल, समजा मुद्दा आपण म्हणूया फेडरलिझमचा मुद्दा लिहिल की भारत काय आहे तर व्यवहार्य संघराज्य आहे आणि अमेरिका काय आहे तर आपण म्हणतो की आदर्श संघराज्य, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. भारत काय आहे तर एक प्रकारे व्यवहार्य, ओके, व्यवहार्य संघराज्य आहे आणि अमेरिकेचा जर विचार केला तर ते आयडियल संघराज्य, भारत काय आहे प्रॅक्टिकल संघराज्य, म्हणजे आपल्याकडे केंद्र प्रबळ असणं वगैरे आहे, तिकडे मात्र राज्यांना महत्व आहे वगैरे वगैरे. ओके, तर हे आहे काय की एक बेसिक मुद्दे आपण कदाचित लिहू शकतो. आता बघा हे कदाचित हे दोनच एखाद्याने मुद्दे लिहिलेत महत्व वरवरचे, ठीक आहे, तर याला मार्क येतील का, याला मार्क येतील. मग समजा आपण म्हणूया पंधरा पैकी याला असे मार्क येतील, समजा पाच वगैरे मार्क येतील अंदाज, हे एवढंच लिहिलं तर. समजा एखादा दुसरा मित्र आहे किंवा मैत्रीण आहे, त्यांनी काय केलं याच्यामध्ये ऍडिशन करताना समजा अमेरिकेचा आणि भारताचा प्रेसिडेंटचं कम्पॅरिझन केलं. ठीक आहे, कारण काय हे सगळ्यांना इन जनरल माहिती आहे की प्रेसिडेंटच्या बाबतीमध्ये काय कम्पॅरिझन असू शकतं. अमेरिकेच्या प्रेसिडेंटला दोन टर्म मिळतात, आपल्या मात्र प्रेसिडेंटला काय एक प्रकारे किती पण टर्म मिळू शकतात काही अटी शर्तींच्या अधीन राहून वगैरे वगैरे. आता आपण तो प्रश्न त्यांनी विचारला होता. सो प्रेसिडेंट समजा कम्पेअर केलं किंवा काय म्हणतात त्याला विटो पॉवर बद्दल प्रेसिडेंटच्या समजा कम्पेअर केलं की क्वालिफाईड विटो असतो का नसतो भारताला किंवा अमेरिकेच्या प्रेसिडेंटला, किंवा काय म्हणजे काय पॉकेट विटो असतो त्याच्यामध्ये भारताचा पॉकेट भारताच्या राष्ट्रपतींचा पॉकेट विटो कसा ब्रॉडर असतो, वायडर असतो, जास्त दिवसांचा असतो किंवा त्याला काही लिमिट नसते, पण इकडे मात्र काय तो कमी दिवसांचा किंवा दहा दिवसांचा असतो वगैरे वगैरे. समजा हे कम्पॅरिझन केलं तर याच्या याच्यामध्ये काय होतील, प्लस मार्क ऍड होतील, लक्षात घ्या. एक किंवा आपण म्हणूया दोन मार्क आपण याच्यामध्ये समजा मे बी ऍड होतील. ओके, आता आपण म्हणूया की एखाद्या अजून एका दुसऱ्या मित्रांनी अजून एक पॉईंट ऍड केला, कुठला, हे प्रेसिडेंट तर ठीक आहे बाबा, हे ठीक आहे, काय ते प्रेसिडेन्शियल सिस्टम ठीक आहे, फेडरलिझम ठीक आहे, प्रेसिडेंटचं वगैरे कम्पॅरिझन पण केलं. एखादा काय करू शकतो, मे बी व्हाईस प्रेसिडेंटचं कम्पॅरिझन करेल, ठीक आहे ना, की व्हाईस प्रेसिडेंटचं कम्पॅरिझन करेल. आता मग काय होऊ शकतं व्हाईस प्रेसिडेंटचं कम्पॅरिझन मध्ये, तर व्हाईस प्रेसिडेंट मध्ये काय, तर बाबा व्हाईस प्रेसिडेंट प्रेसिडेंट कधी होऊ शकतो, ठीक आहे, आणि प्रेसिडेंट झाला तर किती दिवस राहू शकतो. तर अमेरिकेच्या बाबतीमध्ये काय, जो काही व्हाईस प्रेसिडेंट असतो तो काय होतो एक प्रकारे रिमेनिंग टर्मसाठी तो प्रेसिडेंट बनतो. आपल्याकडे तसं नाही, आपल्याकडे मॅक्सिमम सहा महिन्यांसाठी व्हाईस प्रेसिडेंट प्रेसिडेंट बनू शकतो वगैरे. समजा एखाद्याने ह्या गोष्टी ऍड केल्या, ठीक आहे, म्हणजे व्हाईस प्रेसिडेंटच्या गोष्टी ऍड केल्या. आता बघा याच्या उपर म्हणजे हे केल्यानंतर सुद्धा समजा तुमचा एखादा मार्क वाढला, याच्या उपर पण काय होऊ शकतं, एखाद्याला असं वाटू शकतं की मी फेडरलिझमच्याच अनुषंगाने काय करणार, सूचीबद्दलचं कम्पॅरिझन करणार, ओके ना, सूची, ठीक आहे, आपल्याकडे कुठल्या सूची आहेत आणि अमेरिकेकडे कुठल्या सूची आहेत, किंवा शेष अधिकारांचं आपण म्हणूया कम्पॅरिझन करणं वगैरे, ह्याच्या डिटेलमध्ये जर कोणी जात असेल तर कदाचित काय होऊ शकतं या पॉलिटिकल सिस्टमच्या बाबतीमध्ये आणखी तुम्हाला काय मार्क तुमचे वाढू शकतात, लक्षात ठेवा. आता बघा हे तर झालं की काय काही मार्क या लोकांनी घेतलेले आहेत, दोन तीन मित्रांनी मिळून समजा आपण म्हणूया की एखादा इथपर्यंत जाणार एखादा जो मित्र आहे त्यांनी समजा पंधरा पैकी आपण म्हणतोय आठ किंवा सात, ठीक आहे ना, ठीक आहे ना, हे आपण म्हणूया आठ किंवा सात मार्क घेतलेले आहेत समजा आतापर्यंत. आता काय हे सोडून, ठीक आहे ना, हे सोडून काय होऊ शकतं की हे सोडून पण काही पॉईंट याच्यामध्ये कदाचित दुसरं कोणीतरी ऍड करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया की कोणीतरी सेपरेशन ऑफ पॉवर, ठीक आहे, हा मुद्दा ऍड केला की भारतामध्ये स्ट्रिक्ट सेपरेशन ऑफ पॉवर नाहीये, पण तिकडे मात्र स्ट्रिक्ट सेपरेशन ऑफ पॉवर आहे. ठीक आहे, हा मुद्दा समजा ऍड केला. आता याला पण ऍडिशनल मार्क मिळतील का? मिळतील. इंडिया आणि युएसएच्या पॉलिटिकल सिस्टमला तुम्ही कम्पेअर करताय तर. आता हे तर झालं सगळं कॉन्स्टिट्युशनल अँगल वगैरे झाले, हे कोणीतरी कम्पेअर करून ठेवलं. आता बघा याच्या पलीकडे पण एखाद्याला पंधरा पैकी या पंधरा पैकी एखाद्याला चक्क बारा वगैरे सुद्धा मार्क येऊ शकतात. मग आता हे बारा मार्क येण्यासाठी आता हे मी काय करतो, हे कट करतो. ठीक आहे, हे हे तर सगळे झाले, आत्ताचे सगळे पॉईंट झाले आपले. ठीक आहे, की हे पॉईंट आपण ट्रेडिशनली समजा लिहू शकतो. ओके, पण समजा एखाद्याला बारा किंवा तेरा मार्क येऊ शकतात असं आपण म्हणतोय, का बरं? एखादा काय ऍड करू शकतो बघा, या इंडिया आणि युएसएच्या पॉलिटिकल सिस्टीमच्या कम्पॅरिझन मध्ये पार्टी सिस्टीम बद्दल कम्पॅरिझन टाकू शकतो. पार्टी सिस्टीमचं कम्पॅरिझन काय आहे, तर भारतामध्ये मल्टी पार्टी सिस्टीम आहे, ठीक आहे ना, आणि युएसए मध्ये काय आहे, शक्यतो टू पार्टी सिस्टीम आहे. डेमोक्रॅटिक्स आणि रिपब्लिक्स मध्ये सगळं त्यांच्याकडे काय होतं, सगळा दंगा चालतो. ठीक आहे, एखादा याच्यामध्ये काय ऍड करू शकतो, प्रेशर ग्रुप्स बद्दल इन्फॉर्मेशन ऍड करू शकतो. ठीक आहे ना, प्रेशर ग्रुप्स बद्दल इन्फॉर्मेशन ऍड करू शकतो. का? कारण युएसए मध्ये जर प्रेशर ग्रुप्सचा विचार केला तर they are very well organised. ठीक आहे, ठीक आहे, आणि जर भारतामध्ये जर विचार केला, इंडियामध्ये जर विचार केला तर they are less organised. किंवा प्रेशर ग्रुप जे आहे ती संकल्पनाच मुळात अमेरिकेमधून येते, युएसए मधून येते. ते खूप स्ट्रॉंग आहेत प्रेशर ग्रुप्स, ते खूप जास्त लॉबिंग करतात, तिथे लॉबिंग लिगल पण समजली जाते. जर तुम्ही भारताचा विचार केला तर भारतामध्ये मात्र काय ही काय म्हणतात लॉबिंग वगैरे लिगल समजली जात नाही, ते तर झालंच, पण खूप लेस ऑर्गनाइज आहेत किंवा त्यांचा इम्पॅक्ट सुद्धा काय आहे पॉलिटिकल सिस्टीमवरचा कमी आहे. आता याच्या उपर जाऊन हे जर आहे, हे तर आहेच आहे, वोटिंग पॅटर्नचा जर तुम्ही विचार केला, ओके, कारण का पॉलिटिकल सिस्टीम मध्ये तर तुम्ही आम्ही नागरिक पण येतात, जर वोटिंग पॅटर्नचा जर एखाद्याने विचार केला आणि सांगितलं वोटिंग पॅटर्न मध्ये काय होऊ शकतं, की जर अमेरिकेचा विचार केला तर अमेरिकेमध्ये काय आयडेंटिटी पॉलिटिक्स, ठीक आहे, हे सहसा आतापर्यंत ट्रॅडिशनली काय बघण्यात आलं होतं, हे सहसा कमी होतं. आयडेंटिटी पॉलिटिक्स म्हणजे काय, जात, धर्म, वंश ह्या सगळ्या गोष्टींवरती जे काही आयडेंटिटी पॉलिटिक्स चालतं ते किंवा वोटिंग चालतं ते अमेरिकेमध्ये ट्रॅडिशनली कमी होतं. जर इंडियाचा जर विचार केला तर इंडियामध्ये असं म्हणलं जातं, किंवा योगेंद्र यादवांचं एक वाक्य आहे, in India we do not cast our vote, we vote our caste. म्हणजे आपण आपल्या जातीला मतदान करतो, आपण मतदान करत नाही फक्त, तर आपण जातीला मतदान करतो. समजा हे वाक्य पण तुम्ही ऍड केलं एखाद्याने तर ऑब्व्हियसली काय होईल, तुम्हाला मार्क जास्त येणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे काय, इंडिया आणि युएसएच्या पॉलिटिकल सिस्टीम मध्ये कम्पॅरिझन करताना आता मी म्हणत नाही की सगळेच पॉईंट तुम्हाला माहिती पाहिजेत किंवा येतीलच म्हणून, पण डायव्हर्सिफिकेशन कोण कसं करतं पॉइंटचं, एखादं काय म्हणूया आपण काहीतरी दुसऱ्यांपेक्षा वेगळा अँगल काय ऍड करतं, याच्यावरती खूप जास्त मार्क वाढतात. यालाच काय म्हणायचं मग, जे मगाशी आपण म्हणलं की आन्सर वन आणि थ्री मधला फरक जो असतो त्याच्यामधून तुम्ही काय चक्क बारा तेरा मार्कांवरती पण जाऊ शकता एखाद्या प्रश्नामध्ये, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणाल की असे मार्क पडतील का? पडतात जर तुम्ही अशा प्रकारचे अँगल कव्हर केले तर. आणि ही गोष्ट तुम्हाला मेन्सच्या प्रिपरेशनमध्ये लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तर हे जे काही म्हणजे काय म्हणतात डिस्कशन आहे यासाठी आहे की याच पद्धतीने लिखाणाच्या सरावाचा किंवा सिलेबसच्या पॉईंटच्या वेगवेगळ्या अँगल्सचा विचार करा. एक एक शब्द, एक एक कीवर्ड जरी माहित असेल तर त्याच्यामुळे खूप फरक पडू शकतो, जेणेकरून तुमचे मार्क इतरांच्या कंपॅरिझनमध्ये शूट आउट होतील. म्हणजे चक्क असं होईल की एखाद्याला जीएस टू ला किंवा जीएस फोर ला एखाद्याला काय आहे सत्तर मार्क आहेत, ऐंशी मार्क आहेत, त्याला वाटतं की मला चांगले आलेत, नव्वद आलेत, पण तुमचे मार्क डिरेक्टली एकशे चव्वेचाळीसच्या घरामध्ये वगैरे इतकं पण शूट आउट मार्क होऊ शकतात. इतकी तफावत काय असते पडत असते, लक्षात ठेवा. ओके, इथे आपण थांबू. Thank you.